वॉर्ड क्रमांक एकशे त्रेपन्न चे उमेदवार मीनाक्षीताई अनिल पाटणकर यांचा जोरदार प्रचार. राष्ट्रवादी काँग्रेस चेंबूर तालुक्याच्या वतीने शरद पवार साहेब पक्ष व महाराष्ट्र प्रदेश सरचिटणीस रवींद्रजी पवार यांच्या मार्गदर्शनाखाली वॉर्ड क्रमांक एकशे त्रेपन्न उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाचे मनसे व शरदचंद्र पवार पक्षाचे अधिकृत उमेदवार मीनाक्षीताई अनिल पाटणकर यांचा जोरदार प्रचार सुरू. त्यांनी खारदेवनगर, छत्रपती शिवाजी मंडळ, नागेश पाटील वाडी येथे घरोघरी जाऊन भेट घेतली. या कार्यक्रमाला दीपक सावंत, तालुका अध्यक्ष शरद पवार पक्ष, सामाजिक कार्यकर्ते वंदना सावंत, मुंबई सचिव अजय काळे, प्रभाग अध्यक्ष महादेव शिंदे, तालुका सरचिटणीस शिवाजी पवार, उपाध्यक्ष रत्नप्रभा मिजारे, तालुका सचिव सायली पेडणेकर, सचिव लीना मस्के, सचिव वनिता गुडेकर, गीता कदम, उपाध्यक्ष सिंधुताई चिवलकर, शोभा शिवलकर, युग सिंग उपस्थित होते.